अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ नमस्कार श्रोते हो आज आपण श्रवण करत आहात श्री स्वामी समर्थ महाराजांचा अतिशय प्रेमळ आणि सर्वात शक्तिशाली संदेश हा संदेश पाहून दुर्लक्ष करू नका तुमच्या मनात स्वामींबद्दल आणि देवाबद्दल भाव ठेवा श्रद्धा ठेवा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल ऐकून नक्की प्रेस करा जेणेकरून येणारे स्वामी समर्थ महाराजांचे असे संदेश आपल्यापर्यंत सर्वात अगोदर भेटतील आणि आणि तुमच्या कुटुंबावर स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी आखंड राहील लक्षात ठेवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे उगाची भितोशी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती या जगाला कळू दे म्हणून मनात न डगमता हा व्हिडिओ पूर्ण बघ नक्की स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर अखंड राहील तुझी सर्व कामे मार्गी लागतील आणि तुझ्या जीवनात एक नवीन सकारात्मक दिवसाचा आणि विचारांचा प्रकाश पडेल म्हणून माणसाच्या जीवनात संघर्ष अडचणी या पाचवीला पुजलेल्या असतात फक्त त्याचे रूप बदलत असतं संघर्ष अडचणी काही टाळण्यासारख्या गोष्टी नाही मग जी गोष्ट टाळता येत नाही तिला सामोरं जाणं हाच एक मार्ग नाही का मार्ग शोधता येऊ शकतात काही अडचणी या स्वतः होऊन ओढवून घेतल्या असतात तर काही परिस्थितीमुळे निर्माण होतात त्यामुळे योग्य पद्धतीने मार्ग क्रमक केले तर अशक्यही के काहीही नसतं त्यासाठी संयम मात्र हवा असतो आपल्या परंपरा रूढी अशाच मागच्या पिढीपासून पुढच्या पिढीला येत असतात त्या सगळ्याच योग्य असतील किंवा सगळ्याच अयोग्य या जगात सगळंच टाकावं आणि सगळंच विकावं असं नसतं काही दिखावंही असतं काय पण दृष्टी असली की त्याचा योग्य अर्थ लक्षात येतो सगळेच प्रवाह काही गडूळ असतात काही वाहता वाहता नितळ होत जातात काही साचून गडूळ होत जातात त्यांना निवळण्यासाठी प्रयत्न करावे लागतात मनावर चढलेली जळमट धुवायला वेळ द्यावा लागतो सुरुवातीस अपवाद असतात नंतर तीच रूढी बनते आणि नंतर प्रघात होतो असा आयुष्यात सांगत असत आपण काय स्वीकारायचं हे आपल्या हातात असत आपण मात्र आपलं कर्म हे चांगलंच करायचं कारण येणाऱ्या आपल्या कर्मानुसार फळ आपल्याला रिटर्न मागारी मिळत असत असेल तसंच तुम्हाला त्याचं फळ फळ मिळणार मिळणार आहे आहे म्हणून कर्म करा खायलाच आयुष्य एकदाच मिळत जगायला शिकलं पाहिजे माझा जन्म गरीब घरात झाला माझ्याजवळ खानदानी संपत्ती जमीन नाही परिस्थितीमुळे मला योग्य शिक्षण मिळालं नाही आणि अशा कित्येक सबबी पुढे करणं त्यावर चर्चा करून आत्ता हातात आहे तो वेळ सुद्धा वाया घालवणं आपल्या दुःखाचं अपयशाचं अधोगतीचं खापर दुसऱ्यावर फोडणं दुसऱ्याची सहानुभूती मिळवून मनाचं समाधान करून घेणं हा वेडेपणा आहे ज्याला आयुष्यात काही करायचंच नाही तो असे भान शोधत असतो ज्याला फक्त आयुष्यात काही मिळवायचं आहे फक्त जगायच नाही तर आनंदाने जगायचं आहे तो कारण न सांगता आहे त्या परिस्थितीत आजूबाजूला लपलेल्या संधी शोधतो एक माणूस पंखा साफ करण्यासाठी स्टूलवर एक पाय ठेवतो हो दुसरा पाय ठेवणार हो तेवढ्याच स्टूल तुटतो तो, तो माणूस वैतागतो चिडचिड करतो आणि नशिब आपलं चांगलं नाही हे आपल्या वैतागून चिडचिड करतो पण त्याची बायको म्हणते तुमचं नशीब खूप चांगलं आहे स्टूल वर चढल्यावर नाही तुटला नाहीतर स्टूल बरोबर तुमचाही पाय तुटला एकच आहे पण दृष्टिकोन मात्र दोन आहेत विचारांची दिशा बदलली की दुःख जीवनात जिंकायला आनंदाने जगायला शिकवत जगण निरर्थक म्हणतो तो बेमान आहे हवं तर घेता आलं पाहिजे आयुष्य खूप मोठं दुखान आहे म्हणून जीवन जगत असताना बारीक सारीक गोष्टींवर लक्ष द्या आणि आयुष्यात काय मिळवायचं आणि काय सोडून द्यायचं हे ठरवता आलं की जगणं कसं सोपं होतं आयुष्यात आलेला आपल्याला जे नको असतं जे आपण अगदी निग्रहाने टाळत असतो तेच पुन्हा पुन्हा आपल्या पुढे येतं असं होतं का कारण जे आपल्याला नको असतं तिकडे आपण नको तितकं लक्ष देतो ज्या गोष्टींना आपण नको तितकं महत्व देतो जे आपल्याला नको असतं त्या गोष्टींना विरोध प्रतिकार करण्यात त्या गोष्टींचा तिरस्कार करताना चिडचिड करत आपण आपली शक्ती घालवतो आणि हवं ते मिळवण्याकडे लक्ष द्यायला आपल्याकडे वेळ आणि शक्ती उरत नाही ज्या गोष्टी आपल्याला आवडत नाहीत नको वाटतात त्यांच्याकडे जास्त लक्ष देऊ नये का ते तसंच का असा विचार करण्यात तक्रारी करण्यात दंग राहून अंधाराची भीती वाटत असेल तर फक्त नको तो अंधार म्हणून तो नाहीसा होणार नाही घाबरण्यापेक्षा अंधारात जाऊन काय होत वाटलं तर सहन करावं आणि भूतांची भीती कायम सोबत बाळगण्यापेक्षा मनावरच्या भीतीची भूत उतरवण्याचा प्रयत्न करा असेच स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा तुमच्या जीवनावर नक्कीच प्रभाव पडणार आहे स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर ही नक्की होणार आहे जीवन जगत असताना तुम्ही प्रत्येक गोष्टीचा बारकाईने विचार केला पाहिजे आणि त्या गोष्टीकडे नेहमी सकारात्मकतेने विचार केला पाहिजे ज्या गोष्टी पॉझिटिव्ह आहेत त्या गोष्टी पॉझिटिव्हच राहणार आहेत ज्या गोष्टी निगेटिव्ह आहेत त्यासुद्धा आपण पॉझिटिव्ह केलेल्या पाहिजेत जाड़े जाड़े वाच्वा, वाच्वा, बदल, ला मदे, मदे, श्री स्वामी समर्थ झाडे लावा झाडे जगवा माती वाचवा पाणी वाचवा सेव्ह आणि मनात स्वामींबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा चॅनलमध्ये कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ कमीत कमी सात माणसांना तरी शेअर केल्याशिवाय लागू नका Kami semua sama dan cikrupa. Tum cawu rani, tum caku tum